कितना भी जुल्म, कितनी भी परेशानी, इस समाज का हर बार हम सहेंगे, पीछे नहीं हटेंगे अब अपने कदम, भारत के हर बेटी को बढ़ा के रखेंगे।
क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सिरसवाडी जिल्हा परिषद शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. उत्तम कलाकृती सादर करून विद्यार्थिनींनी उपस्थितांची मने जिंकली. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 194व्या जयंतीनिमित्त जालना तालुक्यातील सिरसवाडी येथे जिल्हा परिषद शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम सोहळा पार पडला. शाळेतील विद्यार्थिनींनी सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे सावित्रीबाई फुले यांच्याविषयी वेगवेगळ्या प्रकारे कलाकृती सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी माजी शालेय शिक्षण समिती अध्यक्ष यांनी सर्व सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेतलेल्या मुलांना शालेय शिक्षण साहित्य वाटप केले. यावेळी कृषीभूषण मानकरी रावसाहेब ढगे, सरपंच सुमित्रा रवींद्र ढगे, शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख कालिंदा कैलास ढगे, वंदनाताई वाहुळकर, सपना शिंदे, पोलीस पाटील अर्जुनभाऊ ढगे, मनोहर ढगे, शिवाजी ठोंबरे, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष रवींद्र ढगे, जनार्दन ढगे, गणेश जावळे, गजानन ढगे, सुदर्शन ढगे, बालाजी कवचट, अमोल वाहुळकर, योगेश ढगे यांच्यासह विद्यार्थी व पालकवर्गांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.